हैदराबादची रहिवासी असलेल्या महिलेचा मृतदेह ऑस्ट्रेलियातल्या जंगलामध्ये सापडलेला आहे. कचऱ्याच्या डब्यामध्ये तिचा मृतदेह आढळलेला आहे. याविषयीचा हा सविस्तर रिपोर्ट पाहूया.
महिलेचा मृतदेह कचऱ्याच्या डब्यात. हैदराबादच्या चैतन्याचा ऑस्ट्रेलियात दुर्दैवी शेवट. तिकडं मृतदेह सापडला, मुलासह पती भारतात पोहोचला. चैतन्या श्वेता मधाग्नी. मूळची हैदराबादची चैतन्या ऑस्ट्रेलियात पती आणि मुलासह राहायची. ऑस्ट्रेलियाच्या व्हिक्टोरिया पोलीस ठाण्याच्या हद्दीतील एका रस्त्याच्या कडेला असलेल्या कचरा पेटीत तिचा मृतदेह आढळला. शुक्रवारी सकाळी तिचा मृतदेह आढळला. त्याच्या काहीच तास आधी पती अशोक राज मुलासह भारतात पोहोचला होता. त्यानं चैतन्याच्या आईवडिलांच्या ताब्यात मुलाला सोपवत हत्येची कबुली दिली आहे. तो पुन्हा ऑस्ट्रेलिया पोलिसांसमोर आत्मसमर्पण करणार असल्याचं सांगितलंय.
ऑस्ट्रेलियात भारतीय महिलेच्या हत्येमुळे खळबळ माजली. त्यामुळे हैदराबादमध्ये राहणारे तिचे नातेवाईक शोकाकुल झालेत. तर दुसरीकडे कोणी आणि का तिची हत्या केली असावी हा प्रश्न त्यांना सतावतोय. ज्यावेळी तिचा पती मुलांसह भारतात परतला त्याच काळात चैतन्या बेपत्ता झाली होती. ती खुन्याला ओळखत होती आणि तिची हत्या करून खुनी देशाबाहेर पसार झाल्याची प्राथमिक अंदाज होता. व्हिक्टोरिया पोलिसांनी हा अंदाज वर्तविला होता. दुसरीकडे संशयाच्या भोवऱ्यात असलेल्या तिचा पतीनं गुन्ह्याची कबुली देत आत्मसमर्पण करणार असल्याचं सध्या कळतंय.
हैदराबादच्या चैतन्याचे तिचा पती अशोक राजसोबत वारंवार खटके उडायचे. त्यांच्यात 5 मार्चच्या रात्री पुन्हा भांडण झालं. हा वाद इतका विकोपाला गेला की अशोक राजनं चैतन्याचा गळा आवळून खून केला. त्यानंतर तिचा मृतदेह कचऱ्याच्या डब्यात टाकून तो डबा त्यानं कारमध्ये ठेवून एक दोन नव्हे तर तब्बल 85 किलोमीटरपर्यंत कार चालवली. दाट जंगलात नेऊन तो कचऱ्याचा डब्बा रस्त्याकडेला फेकून दिला. नेमकं प्रकरण काय आहे पहा. हैदराबादमध्ये राहणारी चैतन्या फार्मसीच्या शिक्षणासाठी ऑस्ट्रेलियाला गेली होती. मूळचा हैदराबादचा असलेला पण ऑस्ट्रेलियात नोकरी करणाऱ्या अशोक राजशी तिची ओळख झाली. दोघं वेगवेगळ्या जातीचे असतानाही त्यांच्यात हळूहळू प्रेमसंबंध जुळले. 2012मध्ये त्यांनी हैदराबादमध्येच लग्न केलं आणि ऑस्ट्रेलियात स्थायिक झाले. त्यांना 5 वर्षांचा मुलगा आहे. प्रेमानं सुरू झालेल्या या संसारात हळूहळू वाद होऊ लागले आणि या वादातूनच अखेर संसार उद्ध्वस्त झाला. चैतन्याच्या हत्येनंतर तुरुंगात जावं लागेल आणि मुलगा अनाथ होईल या विचारानं त्यानं मुलाला सासू सासऱ्यांच्या हवाली केलं. पण त्या नकळत्या वयातल्या मुलाला मातापित्याच्या प्रेमापासून कायमचं वंचित राहावं लागणार आहे. चैतन्याच्या मातापित्यांनी तिचा मृतदेह ताब्यात देण्यासाठी सरकारला विनंती केली आहे. एका सुखी समृद्ध कुटुंबाची समंजसपणाच्या अभावामुळं शकलं उडाली आहेत. त्यामुळे चैतन्याच्या कुटुंबियांसह नातेवाईकांमध्ये हळहळ व्यक्त होतीये. पद्मेश पवारसह रशीद इनामदार, Pudhari News.